शहरातील स्टेशन चौकातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालयात उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. पक्षातर्फे आयोजित या कार्यक्रमात शेकडो कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी कार्यालयात लाईव्ह स्क्रीनची व्यवस्था करण्यात आली होती. त्यावरून अजित पवार यांच्या अंत्यसंस्काराचे थेट प्रक्षेपण दाखवण्यात आले. अंत्यसंस्काराचा बिगुल वाजताच उपस्थित सर्व कार्यकर्त्यांनी उभे राहून सॅल्यूट केला आणि अश्रुभरल्या डोळ्यांनी आपल्या नेत्याला अखेरचा निरोप दिला. कार्यकर्त्यांनी "अजितदादा अमर रहे" अशी घोषणा देत त्यांना श्रद्धांजली वाहिली. कार्यक्रमात वातावरण अत्यंत शोकाकुल झाले होते. अनेक कार्यकर्ते भावूक झाले होते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेतृत्वाखालील हा श्रद्धांजली कार्यक्रम शिस्तबद्ध आणि शांततेत पार पडला. अजित पवार यांच्या नेतृत्वाची, त्यांच्या राजकीय योगदानाची आणि जनतेशी असलेल्या नात्याची यावेळी आठवण करून देण्यात आली.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.